श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, कोणावरही डोळे झाकून विश्वास ठेवू नका. जर तुम्हालाही पटत असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. विश्वास. बहुतांश वेळेस माणूस समोरच्या व्यक्ती काय सांगते ते ऐकतो, त्याप्रमाणेच कृती करतो, कारण त्याला समोरच्या व्यक्तीवर विश्वास असतो. समोरच्या व्यक्तीमुळे आपले नुकसान होणार नाही, आपले वाईट होणार नाही असा विश्वास माणसाला वाटत असतो. मात्र काही प्रसंगात एखाद्या व्यक्तीवर अंधाविश्वास ठेवल्यामुळे नसत्या मनस्तापाला सामोरे जावे लागते. अशाच एका प्रसंगात स्वामी समर्थ महाराजांनी कोणावरही अंधविश्वास ठेवू नका याची शिकवण दिली आहे. स्वामी समर्थ महाराजांची शिकवण, उपदेश, बोध कालातीत असून ते समाजासाठी नेहमीच उपयुक्त ठरत असतात. नेमके काय घडले जाणून घेऊया. स्वामी असनस्त झालेले असतात. स्वामी चोळप्यांना म्हणतात की जसा राजा तशी प्रजा. राजाला सुद्धा कळत नाही कोणावर विश्वास ठेवावा. तिकडे राजा खंडेराव यांचा कारभारी दाजीबा यांना इंग्रज अटक करत असतात. दाजीबांचा स्वभाव फार कठोर असल्यामुळे तो इंग्रजांशी उर्मटपणे वागतो. राजा खंडेराव जामीन आणि दंड भरून दाजीबाला सोडवून आणतात. एवढेच नव्हे तर त्याला प्रमुख कारभारी नियुक्त करतात. न्यायनिवाडा दाजीबांच्या हातात दिला जातो. दाजीबा अविवेकाने किरकोळ क्षुल्लक अपराधांसाठी कठोर शिक्षा करतात. स्वामींच्या कानावर दाजीबांची सर्व हकीकत येते. दाजीबा आपल्या कर्माचे फळ भोगणार आणि त्यांच्यावर अंधाविश्वास ठेवणारा राजालाही भोगावे लागणार असे स्वामी सांगतात. गावकरी जाऊन राजाची भेट घेतात आणि राजाला सांगतात की प्रजा सुखी नाही, न्यायपदाधिकाऱ्यांमुळे प्रजा हैराण झालेली आहे. या तक्रारीवर राजा फारसे लक्ष देत नाही. आमचे रयतेवर पूर्णपणे लक्ष आहे, आम्ही योग्यच माणसाची नेमणूक केलेली आहे असे सांगून राजा गावकऱ्यांचे बोलणे फेटाळून लावतो. काही दिवसांनी इंग्रजांचा संस्थानच्या जप्तीबाबत राजाला खलीत येतो. राजाला मोठा धक्का बसतो आणि तो स्वामींना शरण जातो. स्वामी राजांची चांगलीच हजेरी घेतात.
त्याला खडे बोल सुनावून कान उघडीने करतात आणि म्हणतात की चुकीचा माणूस अटक झाल्यावर सावध होण्याऐवजी त्याला सोडवून बढती का देण्यात आली? त्याचाच हा परिणाम आहे. प्रजेला खूप सोसावे लागत आहे. दाजीबा स्वामींची क्षमा मागतो. स्वामी म्हणतात की तुला क्षमा नाही, तुला इंग्रज शिपाई पकडून नेतील. स्वामींचे वाक्य संपायच्या अवकाश की इंग्रज शिपाई दाजीबाला अटक करतात. राजा, आपण गुरुपदेश मानला नाही, शेवटी आपल्या मनाचंच केलं. कोणावरही आंधळा विश्वास ठेवू नये, सारासार विचार करून निर्णय घ्यावा, अशी शिकवण स्वामी देतात. सीमा गायकवाड यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. असेच नवनवीन माहिती, स्वामींबद्दल माहिती पाहण्यासाठी सीमा गायकवाड या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.